किती साधा होता म्हणजे मला असं त्याला असं वाटलं की मी अमेरिकेत गेलो म्हणजे आता मी मराठी विसरलो पण दोन महिन्यामध्ये त्याला असं वाटलं की मी इंग्लिशमध्ये बोलणार आणि मराठी मला येणार नाही इतका साधा इतका सरळ आणि आजच्या जगामध्ये असा भाऊ मिळणं हे फक्त माझ्या आहे या गोष्टीचा खरोखरच मला आनंद आहे खूप मेहनत केली ते मी नेहमी म्हणतो की हे सगळं अंगावर घेणं हे सगळे विषय मांडणं आणि ते लोकांना पटवून देणं हे काय सोपं नाही हे सगळे विषय मांडत असताना सगळ्या बाजू सांभाळावं लागतं आणि तो लहानपणापासूनच असा हुशार म्हणजे अभ्यासात हुशार बाकी सगळ्यामध्ये मी हुशार काय काय सांगत नाही पण अतिशय हुशार आणि तो हुशार असल्यामुळे माझी अडचण व्हायची तो झटकन पुढे घेऊन यायचा बघ मला किती मार्ग मिळाले हो आणि त्या डोक्याचा वापर त्यांनी राजकारणात आल्यानंतर जसा केला खरोखर त्याचं जेवढं कौतुक करावं लोकांना जमलं नाही ते आणि ते जमणार देखील नाही तर त्याच्यासाठी राणे फॅक्टरी लागते आणि हे सगळं ही अतिशय अवघड गोष्ट कशी केली असेल हे खरोखरच माझ्यासाठी पण निर्देश तू करून दाखव त्या गोष्टीचा खरोखरच अभिमान आहे आणि हे सोपं काम नव्हतं तुझ्यासाठी मला माहिती आहे त्याच्यात अख्ख्या जगामध्ये त्याचा एकच मित्र त्याचं नाव नितेश राणे तुमच्या वेळेला तुम्हाला नितेश कधी असताना दिसणार नाही माझ्या बाजूलाच असताना दिसणार आणि तुम्ही म्हणता मी हरत नाही पण त्याच्या प्रामाणिकपणामुळे त्याच्या सरळ स्वभावामुळे तो अनेक लोकांना राजकारणी वाटतो त्याचा समज आहे तो राजकारणी नाही खरोखर राजकारणी नाही आज पण मंत्री झाला जे सरळपणा तिथे असतो पण मोठ्या भावाच्या नंतर मी कसा बोलू म्हणून माझ्यासाठी माझ्या अगोदर तुम्ही करत राहते आणि जो मनाचा मोठेपणा लागतो अशीच माणसं देव निवडत असतो आणि तसा नितेश राणेला देवानी निवडत आणि नियतीचा खेळवाला कसा असतो राणेसाहेब जेव्हा पहिल्यांदा मंत्री झाले फिशरीज डिपार्टमेंट आणि पोर्ट डिपार्टमेंट हे तुमच्याकडेही होतं आणि विदेश ची मंत्री म्हणून सुरुवात पण या डिपार्टमेंट मधूनच कणकवलीचे आमदार होतात आज विदेश कणकवलीचाच आमदार आहे तेव्हा माझव जोडीला आज बाजूला जोडीला भाऊ आहे हे सगळं नियंत्री जोडून बघा कसं आणलं दत्ता सामंत साहेब अनेक लोकांनी आपल्या घराचे पत्ते बदलले आले त्यांना वाटत की आता काय होईल मी तुम्हाला सांगतो नितेशचा स्वभाव होतो आणि आम्हाला आता काम करायचं आम्हाला आता कुठल्याही वेगळ्या विषयामध्ये काही जायचं नाही वेगळ्या विषयात पडायचं नाही आपल्याला लोकांनी विश्वासाने लिहून दिलं नितेशला कॅबिनेट मंत्रिपद मिळालं हे फार विश्वासाने पक्ष श्रेष्ठीने दिल, दिलं महायुतीच्या नेत्याने दिलं ते कुठेतरी चांगलं त्याच्यात व्हावं जे आम्ही माझ्या दिवशी आमच्या भाषणामध्ये बोलायचो की दोन हजार चौदाचा काळ आठवा त्याच्या अगोदरचा काळ आठवा जेव्हा राणेसाहेब मंत्रिमंडळात होते आणि निधी आणायचा असतो हे अनेक लोकांना माहीत नव्हतं कारण का, का राणेसाहेब होते तो निधी येणारच हे मंत्रालयही माहीत होतं विधी मंत्रालयालाही माहीत होतं अशी एक परत एकदा परिस्थिती इकडे निर्माण झालेली आहे मी मनापासून कारण का नीसला पुढचं आणि मलाही तिकडे आहे नागरी सरकार तिकडे कणकवलीला आहे माझ्यानंतर भाषण नितेश करेल आणि साहेब करतील पण सांगत असताना नितेश खूप मोठा हो अजून सुरुवात आहे अजून तुला खूप मोठ्या पदार्थ मला बघायचं आहे आणि आम्हाला सगळ्यांना कारण का तू मेहनत करू शकतो तू एवढी मेहनत करून इथपर्यंत आलेला आहेस फार लोक मेहनत करू शकत नाही ते चोवीस तास देऊ शकत नाही महिन्याचे तीस तास देऊ शकत नाही तू असे अनेक वर्ष दिलेले आहेस आणि स्वतःला घडवलेले आहेस म्हणून आता हे सगळं तुझ्या अंगावर जरी असतं तरी आम्ही सगळे मिळून तुला मदत करू आम्ही सगळे मिळून सुद्धा तुझं काम हलकं करू चढ करणार नाही कारण का मला साहेब बोलले होते नितेश तेवीस नोव्हेंबरपर्यंत गप्प बसायचं आहे त्याच्यानंतर काय करायचं आहे साहेब तुम्ही बोलला नव्हता पण आता नितेश राहण्यासाठी गप्प बसावं लागेल नेहमी देवी अडचणी पण ही चांगली अडचण आहे ही माझ्या मनाला स्पर्श करणारी अडचण आहे आणि शंभर टक्के नितेशला जे सहकार्य लागेल आम्ही भाऊ म्हणून आणि आमचा पक्ष म्हणून टक्के त्याच्याबरोबर त्याला सहकार्य करू जसं मी बोलतो या जिल्ह्याने आपल्यावर आशीर्वाद ठेवला त्या जिल्ह्याने आपल्याला जे मागितलं तेवढं दिलं आता नितेश आपली ही आता वेळ आहे जिल्हा जे मागेल ते आपल्याला जिल्ह्यासाठी उभं करावं लागेल